नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार.
नमस्कार.
मी Santosh Killedar, Kan Biosys private limited Pune या कंपनीकडून आपली भेट घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आता वर्षानुवर्षे आपण आमचे प्रोडक्ट वापरताय, सुडोमिलॅस्टिन असू दे, ताबा व्हायटरमोन असू दे, नेमॅस्टिन, TB2, ताबा ड्रीप, ही डाळिंबातली जी रेग्युलर लागणारे आपल्याला प्रोडक्ट आहेत, हे तुम्ही प्रोडक्ट आतापर्यंत वापरत आलाय, त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला चांगले मिळत आहेत.
बरोबर. हो. खूप छान होते.
त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जसं आतापर्यंत प्रेम केलेलं आहे तसं आता कॅन बायोसिसनं रोफा सिरीज म्हणून एक वॉटर सोल्युबल आणि मायक्रोन्युट्रिएंटचे काही प्रोडक्ट आपल्याला म्हणजे उपलब्ध करून दिलेले आहेत.
हो.
तर त्याच्याबद्दल एक थोडक्यात एक 5 मिनिटात ते प्रोडक्ट काय आहेत, काय कशा पद्धतीनं काम करतात हे सांगण्यासाठी आम्ही आता इथं आलेलो आहेत. मी आहे, माझ्यासोबत माझे सहकारी ॲग्रोनॉमिस्ट विशाल गोसावी सुद्धा इथं आहेत, प्लस धनंजय करले आमचे जे ह्या भागातले जे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा आता इथं उपलब्ध आहेत. तर आता ही रोपा सिरीजद्वारे आम्ही काही प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेले आहेत, जसं की 13-11-18 असेल, 10-40-10, त्याच्यानंतर झॅलमॅग, कॅलडॅप अशी वेगवेगळी मॅककार्ट अशी वेगवेगळी प्रोडक्ट आम्ही इथं तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर ही प्रोडक्ट कशा पद्धतीनं काम करतात आणि ह्यांचं काय वैशिष्ट्य आहे किंवा इतरांच्या पेक्षा ह्याच्यात काय वेगळं आहे हे तुम्हाला आमचे ॲग्रोनॉमिस्ट विशाल गोसावी थोडक्यात सांगतील. तर मी विशाल यांना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना आपल्या रोपा सिरीजबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करावं.
नमस्कार.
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 आता कॅन बायोसिसने आपल्यासाठी जी रोपा सिरीज जसं सरांनी सांगितलं आपल्या सेवेत आली, तर सगळ्यात महत्त्वाचं की आपण आतापर्यंत मायक्रोबियल म्हणजे एक जीवाणूंचा वापर करून चांगल्या पद्धतीने डाळिंबाची बाग आणली किंवा आणतोय, परंतु याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट करत असताना कोणत्या वेळेला काय द्यायला पाहिजे याचं नियोजन करताना आपल्याला बहुतेक वेळा जाणवते की कधी कधी ते न्यूट्रिएंट्स एकत्र नसताना आपण वेगवेगळे स्प्रे घेणं, वेगवेगळ्या वेळेला ड्रिपद्वारे देणं. आता जसं की एक कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक याचे रोल सगळ्यांना माहिती आहे की ती फुलकळी अवस्था असेल, सेटिंग असेल, पण हे जर एकत्रित मिळालं तर तुम्हाला काय वाटतं, एकाच वेळेला मिळेल आणि त्याचे ॲप्लिकेशन रिझल्ट चांगले होतील.
छान. चांगला रिझल्ट चांगला.
तर हे 3 इंच एकत्रित बोकॅझोन नावाने आले, त्याची फुलकळीला मदत करणार आहे. त्याच वेळेला जर चौकी अवस्था असेल तर चौकी अवस्थेत सेन्सिटिव्ह अवस्था असते, त्यावेळेला आपल्याला असं काही प्रोडक्ट पाहिजे की चौकी अवस्थेला आपल्याला चांगला एक सपोर्ट मिळाला पाहिजे. तर तिथे एक 7-21 म्हणून ग्रेड आहे, ती एक चांगली मदत करेल. त्याच्यानंतर आपल्याला शेवटी जर आपण साईजकडे गेलो, आता हे झालं चौकीचं, पण साईज जर म्हटलं तर झाडाची कॅनोपी टिकली पाहिजे, न्यूट्रिशन मॅनेजमेंट झालं पाहिजे, त्याचं वेट आलं पाहिजे फळाचं आणि साईज पण मिळाली पाहिजे. तर एक 13-11-18 तिथे एक चांगली सपोर्ट करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं तेलकट डाग की आपण त्यांनी बागाच्या बागा गेलेले बघितलेले, तर एक मॅककार्ट म्हणून आहे.
हो. गेले.
तर मॅककार्ट त्याच्यामध्ये मँगनीज कार्बोनेट तर जे न्यूट्रिएंटची एक डेफिशियन्सी भरून काढतं आणि जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये जो तेलकट डागचा जो प्रॉब्लेम येतो, आपण त्याला वेगवेगळे बॅक्टेरियल ब्लाईट म्हणतो, त्याच्यापासून आपल्याला बाग वाचवता येते.
हं. हं.
अशी खूप चांगली सिरीज आहे. याच्यामध्ये जेवढे आपले न्यूट्रिएंट आहेत ते त्याच्यात ॲड केलेले आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की चांगल्या पद्धतीने बाग आणण्यासाठी, उत्पादन चांगलं घेण्यासाठी आणि त्याचं क्वालिटी टिकून चांगला रेट मिळवण्यासाठी तुम्हाला खूप चांगली मदत होणार आहे. तर तुम्ही नक्की वापरा असं मी Kan Biosysच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
हो. हो.
धन्यवाद.
बरं. आणि जमल्यासाठी काय सर आहे?
चला.